ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस दलाने कडेकोट बंदोबस्ताचं परिपूर्ण नियोजन केलं आहे.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त तेरा ते एकतीस जानेवारी या कालावधीत नंदीध्वज मिरवणूक मार्ग, होम मैदान आणि रेवणसिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी तेराशे अकरा पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात आलाय. मिरवणुकीत पोलीस कर्मचारी बाराबंदीत राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिली.
जानेवारी ते सतरा जानेवारी आपला सोलापूर शहराचं, सोलापूर जिल्ह्याचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यांची महायात्रा या ठिकाणी होत आहे. आणि तसाही महायात्रा ही एकतीस जानेवारीपर्यंत असते, म्हणजे एक महिना चालू असते, परंतु तेरा ते सतरा हे महत्त्वाचे दिवस आहेत. तर या अनुषंगाने जवळजवळ तीन ते चार लाख भाविक या यात्रेकरता येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी येतात. त्याचबरोबर आपल्या रेवण सिद्धेश्वर मंदिरात सुद्धा भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तर या अनुषंगाने ही जी यात्रा आहे ती नेहमीचीच आहे. ही शांततेत आणि त्याचं पावित्र्य राखून आणि भक्तिभावानं पूर्ण व्हावी याच्या अनुषंगाने नेहमीच पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त नेमण्यात येतो. आणि यावेळेससुद्धा बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. बंदोबस्ताचं जे काही पाहणी आहे, रूट पाहणी आहे, याच्यामध्ये तेरा तारखेला अडुसष्ट जे लिंग आहेत त्याचा तैलाभिषेक होतो आणि नंदीध्वज या ठिकाणी मिरवणूक असते. नंदीध्वज या ठिकाणी तेरा ते सतरा यांचं या ठिकाणी जात असतात. तर त्या अनुषंगाने या रूटची पाहणी करण्यात आलेली आहे.
तेरा ते सतरा जानेवारी हे यात्रेतील मुख्य दिवस आहेत. या कालावधीत महाराष्ट्रासह शेजारच्या कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागातून तीन ते चार लाख भाविक येतात. तसंच श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरातही भाविकांची गर्दी असते. त्यामुळे या काळात अनुचित घटना घडू नयेत यासाठी पोलीस बंदोबस्त नेमलाय. यात तीन पोलीस उपायुक्त, सहा सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवीस पोलीस निरीक्षक, पंच्याहत्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक हजार तीनशे अकरा पोलीस अंमलदार यांचा समावेश असेल. याचबरोबर शहर वाहतूक शाखेकडील दोनशे पोलीस अंमलदार, पन्नास महिला पोलीस अंमलदार, पुरुष होमगार्ड पाचशे, शंभर महिला होमगार्ड तसंच एस आर पी एफची एक कंपनी तैनात असेल.